नाशिक शहराचे ग्रामदैवत श्री कालिका माता मंदिर, जुना मुंबई आग्रा रोड, नाशिक या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त श्री कालिका देवी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे. या वर्षी देखील श्री कालिका नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असून अखिल भारतीय संत कमिटी उत्तर महाराष्ट्र राज्य समन्वयक गजूभाऊ घोडके यांनी प्रसार माध्यमांना दिली. तरी कालिका मंदिर ट्रस्टच्या या पेड दर्शनाला गजूभाऊ घोडके यांनी विरोध दर्शवला आहे.
आम्ही यांचा कसा निषेध केला पाहिजे? दुर्दैव याचं आहे, दुर्दैव याचं वाटतं मनाला का मला या ठिकाणी वाईट वाटतं का खऱ्या अर्थाने खरं तर या ठिकाणी गरीब आणि श्रीमंताचा हिंदू धर्मामध्ये हा जो सर्व मंदिरांवरती प्रश्न चालू झालेला आहे हा चुकीचा आहे. आणि हा खरं ग्रामपंचायत ग्रामदैवत असल्या कारणाने इथं कुठल्याही प्रकारे 100 रुपयाची पावती फाडून जर काही करत असेल तर आम्ही नुसता त्यांचा निषेध नाही तर आम्ही खऱ्या अर्थाने अशा ठिकाणी आत्मदान करायला पाहिजे आणि सगळ्या नागरिकांनी याला विरोध केला पाहिजे. आणि जे श्रीमंत लोक 100 रुपये दर्शनाने जाणार आहे ते खऱ्या अर्थाने त्यांचं दर्शन होणार नाही, त्याला कुठलीही देवी पावणार नाही, खऱ्या अर्थाने त्याचं वाईटच होईल, हे आम्ही पूर्णतेने सांगतो. तर आम्ही दुर्दैवाने सांगतो का आम्ही काम करायचं, धर्मासाठी लढायचं, परिवार सोडायचं, मरायचं आणि यांनी मस्तपैकी आपला धर्माच्या नावावरती पैसे कमवायचे. दुर्दैव आहे, दुःख वाटतं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी यांचा निषेध करतो. यांनी हे बंद करावं, नाही तर आम्ही सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करू आणि याला प्रशासनाने सुद्धा खऱ्या अर्थाने बंद केलं पाहिजे. नाही तर प्रशासन सुद्धा जर आमच्या बाजूनीच नाही तर नागरिकाच्या बाजूने बोललं पाहिजे. या ठिकाणी यांचा आम्ही निषेध करतो. जय श्रीराम.
यावेळी अखिल भारतीय संत कमिटीचे भाविक भक्त तसेच श्री कालिका मंदिर येथे दर्शनाला येणारे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।